याड दिसतंय. सावकाश घे खाली त्याला. घे पुढं, घे पुढं, घे पुढं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेले 2 आणि मी आता आम्ही चाललेलो आहे निमगावच्या घाटात. आमचं टोकन आहे 194 काहीतरी. 2 वाजले आम्हाला जवळपास 4 वाजवाय गाडा पळवायला लागेल, म्हणजे 4 वाजता आम्हाला गाडा पळायला. रोडला थांबलं, रितेश येतोय, पोर आहे, बाकी बैल वगैरे सगळी भरून गेलेली पुढं.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
सार्थक दादा काळोखे नाही, सार्थक दादा सावंत, सावंत नाही का? ए रडो रडो आला का? पांडवादाजी अजून कोण आहे? रितेश कुठे आहे आपला?
हे सोम का रे?
हा बाकी गेले पुढे सगळे.
कुठे?
चला आपण पण जाऊ मग. ए टेम्पो मागे हो.
हा ते बैल भरतोय दोन.
चालेल चालेल, टेम्पो मागे आहे. टेम्पो माग. अरे चेलीगरी कोण आहे? अरे
हा सर्व जाधव.
ते महायुद्ध पांडवादाजी वर्सेस SK 1515 यांच्यात झुपले. काय त्याचे इंस्टाग्राम हँडल आहे, नाद नाही करायचा. चला चहा प्यायला चला, ए, चल कार्त्या, तू चहा नको पिऊ, तू गाडीत बसा.
ऑर्डर भेटत नाही कुठं.
आमच्या गाडीत आज पांडवादाजी आहे, चम्मू, इतर काय तो नाव काय माहिती, सोहम कोण आहे इकडला, सार्थक भाऊ. आजच्या ट्रिपचे स्पॉन्सर पांडवादाजी. घ्या घ्या दाजी घ्या.
बंटीची घंटी वाजली.
हे गोड नेमकं मी इथून उतारलो धावलो अंगा मारायला. याड दिसतंय असं आहे गोड. सार्थक भाऊ सावंत, सो सोम आला आमसोबत. पांडवादाजी हाय करा, थांबा जरा माईक घेतो मा, ड्रोन पण घेऊ संग.
काय करते, जेवताय तुम्ही?
खाना खा रहा है.
जेवतो. आपली गाडी कुठं लावली? वर आहे, फार वर आहे. हो, चालले वर घेऊन चालले. चला माईक घेतो, माईक आवाज नीट नाही येणार, हवा जास्त यायला लागली. बरोबर टायमिंग सज्ज झाले सगळे बरं का, नाही तर प्रत्येक वेळेस आहे ना 2चे डायरेक्ट 4 वाजे ती. आज बरोबर आले टायमिंगवर. प्रणय दादा
संघर्ष चालू आहे गाडी स्वागत कर.
संघर्ष योद्धा प्रणय दादा आणि ऋतू आला गाडीवर आणि बाकीचे एवढे आले टेम्पोत बसून. आम्ही 5-6 जण आलेलो आहे.
काय म्हणतो नितीन?
काय भाई ठोक ठोक माझं काम चालू आहे. कोण आहे आता अजून?
लांब घे ना.
चौकात बाहेर काढा बरं का. 4 आणलेत ना यांनी. तेच गोरे नाही जास्त पडते ते.
हा हा
ओय जुळक कितीला घेतलं रे ते?
हे कधी रे आत्या?
61ची खरेदी होती.
61.
हा
होय आत्या,
आजच आहे ना अजून?
आज आज पांढरा घेतला आणि त्याला जोड घातला.
पांढरा कधी घेतला हवा?
जुलाब काय करते रे?
ते गाडी तस करतात,
गाडी हिंदळत नाही व्हायला.
हा का?
हिंदळत नाही का त्यांना?
हा.
काय दर आहे का? तुम्ही आता एसी.
<laughs> अरे तो आज लय जण होती म्हणून तो आला रे, नाही तर तो आमच्यातच असतोय पापड्या.
ओय गोट्या वर चढ, ए गोट्या.
जरा सावकाश जर गोट्या, सावकाश घे खाली त्याला.
चल या.
घे पुढं, घे पुढं, घे पुढं. घसरण घसरण घसरण.
नाही काय माहिती
नजर ना द्यायची राव. हा शरीर भारी आहे ना गोट्याचं, गोरा खास आहे पण. नाही मारत अरे ते, नाही मारत, नाही मारत. बांधायचं चला. आणि तो दुसरा कुठं बांधणार आता? अय सार्थक, अय त्या टेम्पल बांधा त्याला, काय नाही होत.
बघू ना.
पांडवाजीला चांगलं वाटत बरं का. अय पांडवाजी आज नाराज आहे, त्याचा जिगर का तुकडा नाही आला ना.
पांडे गुरुजी आप्पा टाइम
ब्रदर फ्रॉम अनदर मदर आप्पा.
सही पकड़े हैं.
आप्पा
रे ना आलं.
आप्पा गेला गोव्याला, विचार की, आणि टाकले गोवा.
हो
वा, मग तू का नाही गेला?
भाऊ कोणाचा आहे?
होय त्यांची पिवड्यान वेद्यासारखी बरं का पण. मग आप्पाचा लय फायदा होईल, आपल्याला थोडी तू इस्टेट भेटणार अर्धी. भाऊ नाही का तू? केसरी गाठण मांडली बघा दाजी. वा दाजी, छा गए दाजी.
आता दाजींचे वाचे बघन.
वा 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 वा.
आम्ही आलोय बेळ खायला आत्ता. दाजी आहे, पण दादा, रिते दादा आणि मी आहे. बाई पाऊस आहे ना फुटलेला आहे बरं का. पाऊस जर पडला ना तर लय वाट लागणार आहे, अख्खी गाडी बंद होतील. लय जण आलेत राव. हिंद केसरी घाट ना पहिला हा हा मानाचा घाट आहे. इथं आहे ना 100% येतात लोक पळवायला खास. आणि जवळपास 13चा घाट आहे. इथं जर बाहेर झाली ना तर खरी धमक आहे. मग त्या डायरेक्ट पिट्टू डायरेक्ट लोट पड होणार आहे, डायरेक्ट पडत पडत जाणार आहे. पिट्टू राडा करणार.
मटन थाळी, मटन थाळी.
तुला काल काय सांगितलं मी ग्राउंड मध्ये?
राडा होणार पिट्टू डायरेक्ट पडत पिटत जाईन, मातीत उधळेन दिसती.
हो, मसाला घ्या ना काका थोडा.
ओ याच्या पण गोड टाकलं काय?
मिरची आहे का?
नाही ना, मिरची द्या हो, मिरची. आता आम्ही आलोय घाटात. अय बॅक साईडची बाजू आहे, इथून आत घालतात.
अण्णांचा दाखव ना फोटो.
दाखव की यांनीच भरवलेली. स्विफ्ट कुठं आहे? पहिला इनाम स्विफ्ट आहे भाऊला. होय सगळे गेल्यात घाटात, ते साईडला ते बसलेत सगळी. म्हणलं ड्रोन फ्लाय करताना आपण वर जाऊ. बघा इथं जरा आहे ना वर मोकळी जागा आहे, इथं कोणच नाही आहे. इथं बसून ड्रोन फ्लाय करू. का आता ते फ्लाय केला ना गर्दीत लोक बघत आहेत, त्याच्यामुळं ना फ्लाय नाही करता येत म्हणलं नीट. एवढ्या वरती आलो मी इथं ड्रोन फ्लाय करायला आणि मी माझ्या अँटीना जो असतो ना VRचा, तो गाडीत विसरलोय. हट तो वर अँटीना लागतो VRला, तो गाडीत राहिलाय. आता एकाला पाठवलाय बाबाला आणायला. तो आणल्याशिवाय आपल्याला रेंज नाही भेटत. मग GPS connect होतं, ते GPSच कनेक्ट नाही होणार. हट सगळं मी रेडी केलं, फक्त तो अँटीना राहिलाय. मग फ्लाय करू ड्रोन. वातावरण सगळं ढगाळे, पण पाऊस तर पडण्याची शक्यता नाही, कारण अख्खा सगळा वाराच झालंय. ढग तर वगैरे कुठंच नाहीये, फक्त ढगाळ वातावरण दिसतंय फक्त. बघा इकडं कुठं असं मोकळं आहे, बरंचसं मोकळं आहे, काळ ढग नाही ना. मग जास्त पाऊस पडण्याची काही शक्यता नाही. आमचा गाडा पळून जाईन आजच्या आज.
आमचे जवळपास आता 5 वाजलेलं आहे, 5 वाजून 9 मिनिटं आलेले आहे. जवळपास आमच्या पुढं 15 गाड्या आहे. मग 15 गाडीनंतर आमचा गाडा लागेल. पोरांनी फोन केला होता गाडी पैशी या म्हणून. चाललो आम्ही दोघंच होतो. एवढ्या वाऱ्या नाही भेटला, वार आहे त्यामुळे एवढं खास नाही फुटेज येत. पाच 5:30 वाजायला आलेले आणि आता आमचा गाडा चालवलाय. हा जवळपास 10 गाडी पुढे अजून. आता परत मी ड्रोन फ्लाय करायला चाललो आपल्या जागेवर. तिथून लास्ट टाइम गेलता, बैल घेऊन आले पोरं. साधारण अजून 4 गाड्या पुढं आहे ना, पुढं फक्त 4 गाड्या आहे. त्यानंतर 5वा आपला गाडा आहे. दमतंय राव. नेमकं आहे ना, वातावरण तरी चांगलं आहे, फुटेज पण चांगले आहे. फक्त लाईट पाहिजे होती, सनलाईट असती ना क्लॅरिटी एकदम प्रॉपर आली असती. आत्ता जवळपास 6 वाजल्यात. मी दोन ड्रोन फ्लाय केला, आमची काय बारी नाही बसली. आता किती सेकंद झाली एवढं ऐकूच नाही आलं मला, एवढं मी लक्षच नाही दिलं कारण ड्रोन फ्लाय करत होतो त्यांना. आता तेवढं बघितलंच नाही मी. मला वाटतं पोरांनी वर नेलं वाटतं बैल. आपण असं फिरून गाडी घेऊन तिथपर्यंत जायला जाऊ डायरेक्ट.
बोललो बाबा.